मुंबई पोलीस भरतीमध्ये एक विसंगत संख्या शोधा याच्यावर खूप छान प्रश्न विचारलेला आहे संख्या मालिकेमध्ये. प्रश्न बघा काय आहे, पाचशे आठ, दोनशे बावन्न, एकशे चोवीस, साठ, अठ्ठावीस, चौदा, चार अशी एक संख्या मालिका दिली आहे आणि त्याच्यामध्ये विचारलेलं काय आहे की त्या मालिकेतील सूत्राशी विसंगत कोणती संख्या आहे. जर तुम्ही ऑब्झर्व केलं ना व्यवस्थित तरी जी संख्या आहे उतरत्या क्रमाने चालली आहे, म्हणजे मोठ्यापासून छोट्यापर्यंत येत चालली आहे. तर आता याचा अर्थ हा नक्कीच आहे की इथून काहीतरी लॉजिक असणार आहे. लॉजिक तसंच आहे बघा, चारची जर मी दुप्पट केली ती येते आठ आणि त्याच्यामध्ये चार मिळवलं तर यायला पाहिजे होतं बारा. बघा ना आता बाराची दुप्पट केली किती येते चोवीस, चोवीस मध्ये चार मिळवले अठ्ठावीस येते, अठ्ठावीसची दुप्पट केली किती येते छप्पन्न, छप्पन्न मध्ये चार मिळवले साठ येतात, साठची दुप्पट एकशे वीस, एकशे वीस मध्ये चार मिळवले एकशे चोवीस. म्हणजे याचा अर्थ कळला का तुम्हाला, गुणिले दोन करायचं आहे आणि अधिक चार करायचं आहे, हे लॉजिक आहे याच्या मागे लपलेलं आहे. मग आता मला सांगा याच्यामधला चुकीचा अंक कोणता किंवा चुकीची संख्या कोणती, तर चुकीची संख्या चौदा आहे, कारण या चौदाच्या जागी बारा यायला हवं होतं आणि तेच आहे आपलं ऑप्शन क्रमांक चार. लक्षात येते? तर अशा पद्धतीचे प्रश्न कधी कधी रिव्हर्स ऑर्डरने पण सोडवायचे असतात, हे लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.